जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज दाल बाटी करणार आहे. बाहेरून खुसखुशीत आत मऊ अशी बाटी करण्यासाठी दोन वाटी गव्हाची कणिक, यामध्ये तीन चमचे बारीक रवा, पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे, चवीनुसार मीठ. बाटी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये लहान पाव चमचा खाण्याचा सोडा, दोन चमचे तूप. तूप या गव्हाच्या कणकेला चोळून घ्यायचं आहे. तूप याला असं चोळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळायचं आहे. एकाच वेळेला पाणी न टाकता थोडं थोडंच टाकायचं. असं घट्टसरच मळायचं आहे. असं पीठ मळून घ्यायचं. यावर झाकण ठेवून दहा मिनिट मुरू द्यायचं आहे. डाळ करण्यासाठी या चमच्याने दोन चमचे मूग डाळ, सालीसह मूग डाळ घेतली, दोन चमचे सालीसह उडीद डाळ, दोन चमचे तूर डाळ, दोन चमचे चना डाळ. ह्या डाळी मिक्स करून धुवून घ्यायच्या आहे. डाळ धुतल्यानंतर शिजण्यासाठी यामध्ये पाणी, हळद हे मिक्स करायचं. कुकरला तीन सिट्टी करून घ्यायच्या. तीन सिट्टीमध्ये डाळ व्यवस्थित शिजते. बाटी कढईमध्ये करणार आहे, त्यासाठी गॅसवर एक कढई, त्यामध्ये अशी तेल लावलेली एक प्लेट ठेवायची. प्लेट खाली रिंग ठेवायची आवश्यकता नाही. बाटी तयार करेपर्यंत लो फ्लेमवर कढई गरम करायची आहे. दहा मिनिट झालेले आहे. कणिक छान मुरलेली आहे. हलकंसं मळून घ्यायचं, घट्टच ठेवायचं आहे. याच्या छोट्या आकाराच्या बाटी करायच्या. एक लहान पिठाचा गोळा घेऊन हातावर असा गोल करायचा, हलकासा दाब द्यायचा. याला असे क्रॅक आहेत ते तसेच ठेवायचे. हलक्या हाताने अशी बाटी बनवून घ्यायची. अशा मी सर्व बाटी एकसारख्या आकाराच्या करून घेतल्या. हे बघा, अशा पद्धतीने एकसारख्या करून घ्यायच्या. कढाई आधीच गरम करायला ठेवली होती, लो फ्लेमवर ठेवायची. यामध्ये बाटी ठेवायच्या. सर्व बाटी ठेवून झाल्यावर वीस मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची, घाई करायची नाही. बाटी तयार व्हायला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागतात. वीस मिनिटानंतर बाटी पलटून घ्यायच्या. अशी एक एक पलटून घ्यायची. पुन्हा यावर झाकण ठेवायचं. यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची.
पंचवीस मिनिट आणखी होऊ द्यायचं. बाटी आतपर्यंत शेकल्या गेली पाहिजे. डाळ शिजलेली आहे, छान मऊ शिजलेली आहे. डाळ घोटून घ्यायची आवश्यकता नाही. आता करायची फोडणी. फोडणीसाठी दोन चमचे तूप. तूप गरम झालं, यामध्ये जिरं, कट केलेला एक कांदा, कट केलेली दोन हिरवी मिरची हे परतून घ्यायचं. दोन मिनिट परतायचं. कांदा परतल्यावर अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीर पेस्ट, कढीपत्ता हे एक मिनिट परतायचं. दोन तेजपान, एक चमचा धने पावडर हे परतल्यावर अर्धा चमचा हळद. डाळ शिजविताना हळद टाकलेली आहेच, लहान अर्धा चमचा टाकत आहे. दोन चमचे मिरची पावडर आपल्या आवडीनुसार टाकायची. थोडासा हिंग हे परतून घ्यायचं. लो फ्लेमवरच परतायचं. एक कट केलेला टोमॅटो परतून घ्यायचा. असं तूप सुटत आहे. यामध्ये शिजवून घेतलेली डाळ, लागेल तसं गरम पाणी टाकायचं. खूप जास्त घट्ट करायची नाही. एक चमचा काळा मसाला, चवीनुसार मीठ मिक्स करायचं. कोथिंबीर एक छान उकळी येऊ द्यायची. उकळत आहे, यावर झाकण ठेवायचं. डाळ तीन ते चार मिनिट लो फ्लेमवर उकडून घ्यायची. तीन ते चार मिनिटानंतर डाळ तयार आहे. यामध्ये एक चमचा तूप. ही मिक्स डाळ पोळीसोबत, भातासोबत पण छान लागते. पंचवीस मिनिटानंतर बाटी बघू. बाटीला क्रॅक आलेले आहेत तेव्हा समजायचं आतपर्यंत शेकल्या गेली आहे. डाळ फोडणी करताना मध्ये मध्ये मी बाटी पलटून घेतल्या. खुसखुशीत झाली आहे. सर्व बाजूला रंग छान आला. वरून तूप न लावता बाटी छान शेकल्या गेली आहे. कढईमधून काढून गरम गरम सर्व करायचं. त्याआधी बाटी तुपामध्ये दोन ते तीन मिनिट अशी बुडवून ठेवायची. आतमध्ये तूप मुरेल. जास्त तूप नको असेल तर तुपात बाटी डीप न करता अशीच छान लागते. गरम गरम डाळ बाटी, राजस्थानी दाल बाटी तयार आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, recipe लाईक करा. बाहेरून खुसखुशीत, आतून मऊ, मस्त आतपर्यंत छान शेकल्या गेलेली आहे. या पद्धतीने दाल बाटी करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.